चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदासाठी सुरू असलेल्या रस्सीखेच दरम्यान आज मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि बँक संचालक रवींद्र शिंदे हे त्यांच्या काही समर्थक संचालकांसह भाजपमध्ये सामील झाले आहेत. हा पक्षप्रवेश आमदार बंटी भांगडिया, किशोर जोरगेवार आणि करण देवतळे यांच्या नेतृत्वाखाली झाला. या घडामोडींमुळे जिल्हा बँकेचे सत्ता समीकरण पूर्णपणे बदलले आहे. रवींद्र शिंदे यांचा भाजपमध्ये प्रवेश हा केवळ वैयक्तिक निर्णय नाही, तर जिल्हा बँकेची सत्ता भाजपकडे आणण्याच्या दिशेने एक निर्णायक पाऊल मानले जात आहे. आता चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भाजपचा ताबा मिळणार आहे, हे जवळजवळ निश्चित झाले असून हा बदल केवळ बँकेच्या राजकारणातच नव्हे, तर जिल्ह्याच्या आगामी राजकीय समीकरणांवरही मोठा परिणाम पडू शकतो.